एम सी एचं मला वाटतं ठाण्यातलं पहिलं नेट आहे आणि हे काही ट्रेनिंग नेट आहे. इथे सिलेक्शन ट्रायल्स होऊ शकतात. मेन म्हणजे तीनशे पासष्ट दिवस इथे पोरांना ट्रेनिंग मिळेल आणि ते पण ट्रेंड कोचच्या हाताखाली ट्रेनिंग. आणि ह्याचं डायरेक्ट कनेक्शन हे एम सी एशी असणार आहे. त्यामुळे अंडर ट्वेंटी थ्रीचं सिलेक्शन आहे, वेगवेगळे अंडर सिक्स्टीनचं सिलेक्शन आहे, अंडर नाईन्टीनचं सिलेक्शन, अंडर फोर्टीनचं सिलेक्शन आहे, वुमेन्स क्रिकेट आहे. या सगळ्यासाठी एक नवीन सोय उपलब्ध झाली.
पूर्ण जिल्ह्यातल्या अ, खेळाला प्रोत्साहन मिळणार किंवा राज्यात कसा परिणाम होऊ शकतो?
नाही, हे बेसिकली आता एक काळ होता की क्रिकेट हे दादर ते विटीच्या मध्ये होतं, म्हणजे शिवाजी पार्क ते आझाद मैदान इथेच क्रिकेट होतं. आता क्रिकेट पसरत चाललंय. आता क्रिकेट दहिसर, विरार, वसई, पालघर, इथनं कस कर्जत, कसारा, तुम्हाला माहिती माहितीच आहे. मध्यंतरी अं, डोंबिवलीच्या एका पोराने विश्वविक्रम केला वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे तरुणांना, तरुण पोरांना इथनं उठायची, बॅग घ्यायची, शिवाजी पार्कला जायचं किंवा आझाद मैदानला जायचं, त्याच्यापेक्षा त्यांच्या घराजवळ ट्रेनिंग सेंटर आलं तर त्याचा फायदा त्यांना तर होतोच, पण त्यांच्या आई वडिलांना जास्त होतो. कारण का शेवटी हा त्रास आई वडिलांना असतो. आता हा मुलगा आहे, हा सकाळी साडेचारला उठतो आणि अं, खेळायला जातो. त्याच्या वडिलांना उठून त्याला मोटरसायकलवरती घेऊन अं, स्टेशनला सोडावं लागतं. आता तो त्रास बंद होऊन त्याला इथेच प्रॅक्टिस करता येईल, खेळता येईल. आणि पहिली गोष्ट म्हणजे सिलेक्शन इथनं होईल. त्यामुळे आपण जर चांगले खेळत असू तर मुंबईच्या टीममध्ये, मुंबईच्या अंडर नाईन्टीन, सेव्हन्टीन, सिक्स्टीन वेगवेगळ्या ट्रॉफी ज्या होतात त्याच्यामध्ये खेळण्यासाठी एक सोय या ठिकाणी उपलब्ध आहे.
तर जिल्ह्यामध्ये मोठा स्टेडियम बांधण्यासाठी जागा अलॉट केलेली आहे, ती प्रक्रिया पॅरलल सुरू आहे. तर
नाही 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 आम्ही एक बीकेसीच्या धर्तीवर, बीकेसी सारखं नाही पण बीकेसीच्या धर्तीवर इथे एमसीएचं एक ग्राउंड आणतो. काय आता बीकेसी ला रणजी ट्रॉफी खेळली जाते, तशी रणजी ट्रॉफी इथेही खेळता येईल. चांगलं ग्राउंड तयार करणं आणि मग ते चांगल्या चांगल्या प्लेयर्सची साठी प्रॅक्टिससाठी उपलब्ध असतात असतात आणि प्रॅक्टिस केल्याशिवाय कोणीही वरती जाऊ शकत नाही. नुसतं आला खेळला त्याला काय अर्थ नसतो. आणि टेनिस क्रिकेटसाठी ग्राउंड आम्ही देतोच आहोत, पण शेवटी जर तुम्हाला भविष्य बनवायचं असेल तर तुम्हाला सीझन बॉलचे पर्याय.
तर जशी दहीहंडी जगभरात गाजवली, पंढरी मानली जाते, क्रिकेट देखील पंढरी आहे. त्यामुळे कुठेतरी आता सचिन तेंडुलकर, गावस्कर असे घडवणारे Maharashtra ने घडवले कांबळीसारखे, तर या ठिकाणी देखील असे घडतील.
नाही नाही, तसं नाही, आता प्रत्येकाचं आपला प्रयत्न होता की हे काहीतरी नवीन उपलब्धी द्यावी. आणि नुकताच मी एमसीए वर गेलो, पण आधी पण मी एमसीए वर होतो. आणि मी मुंबई क्रिकेट असोसिएशनचे आभार मानेन की त्यांनी हे ग्राउंड देणारे आमचे आयुक्त आणि महानगरपालिका आणि सहकार्य करणारे सगळेजण, त्यांनी मिळून हे ग्राउंड दिलं आणि एमसीएनी माती, गवत, हा रोलर याची सगळी तयारी करून घेतली. जवळजवळ सहा एक महिने गेले तयार करण्यासाठी, कारण काय इथली माती बरोबर नव्हती, दगड होती, ग्रास बरोबर नव्हता, ते सगळं करून घेतलं. आणि आता मला वाटतं पुढच्या आठ दिवस आठ दहा दिवसात इथं उद्घाटन होणे हे पोरांसाठी कुठल्याही जिल्ह्यातला कोणीही इथे आलं तरी ट्रेनिंगसाठी उपलब्ध आहे.
पाच एकर जागेसंदर्भातली देखील तुम्ही मागणी केली होती, त्या संदर्भात
पाच एकरची जागा उपलब्ध झाली आहे, ती आज एमसीएच्या हातात आहे. एमसीएने सत्तेचाळीस लाख रुपये भरून त्याचं रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे आणि आता त्याचं त्याचं कसं निर्माण होतो ते येत्या काही दिवसांमध्ये आम्ही ह्याचं जेव्हा उद्घाटन करू, उद्घाटन नाही, पूजन, भूमिपूजन करू तेव्हा ते
तर दादू स्टेडियम सारखंच या ठिकाणी स्टेडियम बनण्याची प्रक्रिया
नाही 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 दादाजी कोंडदेव हे खूप मोठं स्टेडियम आहे, तसं काही होणार नाही. पण एक खेळ खेळण्यासाठी जे ग्राउंड लागतात तसं ग्राउंड फक्त क्रिकेटसाठी हे इथे पाच एकर मध्ये बनते.
आवडता आवडता तुमच्या होम मिनिस्टर निवडणुकीमध्ये उभे राहत आहेत, कशा प्रकारची तयारी असणार आहे
साहेब आता
नाही, ते ते तो प्रश्न त्यांना विचारा.
किंवा तुम्ही
साहेब
आणि मी क्रिकेटसाठी आलोय, मी पॉलिटिकल उत्तर द्यायला नाही आलो.
साहेब आता मुंब्रा बदलतोय, एक काळ होता मुंब्र्याकडे वेगळ्या नजरेने बघितलं जायचं, अनेक मुलं व्यसनाधीन गेल्याचं बोललं जायचं, मात्र आता मुंब्रा बदलतोय कारण एक मुलांना खेळण्यासाठी एक भव्य असे निर्माण केलं.
नाही, असं आहे की मुंबईत टॅलेंट आहे. आता हा पोरगा आहे, आता हा अंडर नाईन्टीन साठी खेळला, अंडर ट्वेंटी थ्री साठी मुंबई खेळलाय, आता हा अंजुमन इस्लामचा कॅप्टन आहे. असे वेगवेगळी पोरं वेगवेगळ्या शाळेतनं वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये खेळतात. फक्त त्यांना प्रॅक्टिस करणं याच्यासाठी जो दोन तास तीन चार तास वाया जायचे ते आता पाच मिनिटात इथे येतील, प्रॅक्टिस करतील आणि जेवढे जास्त प्रॅक्टिस करतील, मैदानावर जेवढा जास्त वेळ घालवतील तेवढी चांगली बॅट होईल, तेवढे चांगले बॉल हाताळला जाईल.
भविष्यात या मुलांसाठी येणाऱ्या ठिकाणी या ठिकाणी राहायची सोय कशी केली जाणार का? कारण खूप लोक
आता विचार आमचा एमसीएचा आहे, एमसीएचा आमचा विचार आहे की हॉस्टेल्स बांधायची आणि लांबनं येणाऱ्या पोरांना तिथे राहायची सोय करायची.
आणि परत
एमसीए स्वतः हॉस्टेल बांधण्याचा प्रस्ताव सरकारला देणार.
खेळाडू
आमचे अध्यक्ष अजिंक्य नाईक हे ऑलरेडी बोललेले आहेत आणि एमसीएचा तसा प्रस्तावही आहे की आम्हाला जागा दिली तर आम्ही हॉस्टेल बांधून तिथे खेळाडूंच्या राहायच्या राहायची सोय आमच्या खर्चाने, म्हणजे एमसीए मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या खर्चाने करू.
तर काहींचा या मैदानासाठी नाकार आहे, त्यांचं म्हणणं की पैसे देऊन आम्ही का जाऊ खेळायला, असं काही गोष्टी मुंब्र्यामध्ये सुरू आहेत.
हे बोलणारे बोलतात, या पोरांना विचार किती त्रास होतो सगळीकडे आणि आता कसं इथे सोय होणार आहे. आता शेवटी फी घेणार हीच पहिली अफवा आहे आणि ह्याला काय फी लागणार आहे, काय खर्च येणार आहे. पण एवढी मोठी सोय आणि एवढी सुंदर सोय तुम्हाला ठाण्यात तरी दिसली का? दिसली का? मग झाली नाही.
प्लेअर प्लेअरचं
बाकी काय नाही. म्हणजे मुंबईच्या रेसकोर्सवर जसे घोड्यांवरती डाव लावले जायचे तसे घोड्यांवरती डाव लावले जात आहेत. आणि निष्ठा तर काय राहिलेलीच नाही. निष्ठाची निष्ठेची विष्ठा झाली, जागोजागी पडते. त्याच्यावर
युतीमध्येच युतीमध्येच कुठंतरी आता
ते त्यांचं त्यांनी बघावं, आपल्याला काय करायचं. त्याची सर्वात जास्त झळ मी सोसली आहे.
पण निष्ठावंतांना डावललं जात, नवीन जे पक्षात येतात त्यांना अ, उमेदवारी दिली जाते.
तर त्यांचं त्यांच्या त्यांचं अहो अर्ध मंत्रिमंडळ बाहेरच्या लोकांचं आहे. समोरच्या बाजूला बाकावर बसलेले अर्धे आमदार काँग्रेस, काँग्रेसी विचारांचे, राष्ट्रवादीचे आहेत, काँग्रेसचे आहेत. ठीक आहे, आता नवीन काळ आलाय, नवीन राजकारण आहे. आम्ही निष्ठा निष्ठेला खूप महत्व दिलं. ते लोक, त्याला काय करायचं
तुम्ही देखील झळ पोचली. एकंदरीत आता ही येणाऱ्या
बघायचं, जे काय होतंय उघड्या डोळ्यांनी बघायचं आणि आपलं उघड्या डोळ्यांनी बघणं काम करायचं.
पवार साहेबांना सोडून
काळ बदलत असतो, वेळ बदलत असते.
तर ऋता आव्हाड या देखील मैदानात धरणार.
ते माझी
धडकी भरली धडकी भरली आहे की बाबा आव्हाड यांच्या जर पत्नी उभ्या राहिल्या तर जाणारे जे
प्रश्न हा आहे की त्या उभ्या राहिल्या, मी नाही. प्रश्न त्यांना विचारा ना. तिचं राजकीय मत आहे, ती स्वतंत्र विचाराची आहे, तिची एक वेगळी पार्श्वभूमी आहे. प्रश्न तिला विचारा, मला नाही.
घरच्यांना निवडणुकीत उभं अ, उभं राहावं लागतंय, त्यामुळे जितेंद्र आव्हाडांना आता थरकाप सुटला असं नरेश म्हस्के म्हटलेले आहेत.
त्यांना जे काही म्हणायचंय ते म्हणू द्या. माझा पण तिचा प्रश्न आहे, तो ती उत्तर देईल, मी उत्तर देणार नाही.
सर, बदलापूर आणि या ठिकाणी काही ठिकाणी युती दिसून येते, काय काही ठिकाणी शिवसेनेमध्ये उभी फूट पडलेली आहे.
जाऊ द्या हो, आपल्याला काय करायचं, आपण क्रिकेटसाठी आलोय, क्रिकेटबद्दल बोलूया.